राजकारणात शब्दांची धार ही तलवारीपेक्षा जास्त असते असं म्हटलं जातं. एखादा शब्द, एखादे वाक्य किंवा एखादा प्रश्न कधी कधी संपूर्ण राजकीय कारकीर्द बदलून टाकू शकतो किंवा वर्षानुवर्षांची निष्ठा एका क्षणात संपुष्टात आणू शकतो. महाराष्ट्राच्या आणि विशेषतः पुण्याच्या राजकारणात सध्या अशीच एक घटना घडली आहे जिने सर्वांचं लक्ष वेधून घेतलं आहे. ज्या पक्षासाठी 20 वर्ष रक्ताचे पाणी केले, ज्या नेत्याला दैवत मानून काम केलं, त्याच नेत्याने भरसभेत चार चौघात विचारलेला एक प्रश्न एका निष्ठावंत कार्यकर्त्याच्या जिवारी लागला आणि तिथेच एका मोठ्या राजकीय बंडाची ठिणगी पडली. ही कथा आहे पुण्यातल्या एका अशा चेहऱ्याची जो केवळ राजकीय कार्यकर्ता नाही तर मराठी सिनेसृष्टीतील एक गाजलेला अभिनेता आहे. मुळशी पॅटर्न या सिनेमाने ज्याला Pityabhai म्हणून नवी ओळख दिली, त्या रमेश परदेशी यांनी मनसेचा जय महाराष्ट्र करत भाजपचे कमळ हाती घेतले आहे. वरकरणी ही घटना एका कार्यकर्त्याचे पक्षांतर वाटत असली तरी यामागे एक मोठा राजकीय ड्रामा, स्वाभिमानाची लढाई आणि आगामी निवडणुकांचे गणित दडलेले आहे. आज आपण या प्रकरणाचा सखोल आढावा घेणार आहोत. Raj Thackeray रमेश परदेशींना नक्की काय सुनावलं होतं? रमेश परदेशी यांनी भाजपमध्ये जाण्यासाठी संघाचे संस्कार हेच कारण का पुढे केलं आणि या एका पक्षांतरामुळे पुण्याच्या आगामी नगरपालिका निवडणुकीत मनसेला किती मोठे खिंडर पडले आहे याचे आपण सविस्तर विश्लेषण करणार आहोत. नमस्कार, मी मृदुला आणि तुम्ही पाहताय Thodkyaat. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक आठवण, आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल आणि अद्याप चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर आत्ताच खालील सबस्क्राईबच्या बटनावर क्लिक करा आणि बेल आयकॉन सुद्धा दाबा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओची अपडेट तुम्हाला लगेच मिळेल आणि तुम्ही प्रत्येक घटनेबाबत अप टू डेट राहताल. आता वळूया आपल्या मुख्य विषयाकडे. Pune हे तसे मनसेचे म्हणजेच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे हक्काचे शहर मानले जाते. नाशिकनंतर जर मनसेला कुठे जनाधार मिळाला तर तो पुण्यात, आणि याच पुण्यात रमेश परदेशी हे नाव गेल्या 2 दशकांपासून मनसेशी जोडलेले होते. ते केवळ एक पदाधिकारी नव्हते तर ते मनसेच्या चित्रपट सेनेचा एक आक्रमक चेहरा होते. मुळशी पॅटर्न, चौक, रेगे, सरसेनापती हंबीरराव अशा अनेक गाजलेल्या चित्रपटांमधून त्यांनी आपल्या अभिनयाचा ठसा उमटवला होता. विशेषतः मुळशी पॅटर्नमधील त्यांची Pityabhai ही भूमिका तरुणांमध्ये इतकी लोकप्रिय झाली की त्यांची ओळख रमेश परदेशींपेक्षा Pityabhai म्हणूनच जास्त झाली. असा हा लोकप्रिय चेहरा ज्याच्या मागे क्रेज आहे तो अचानक पक्ष का सोडतो याचे उत्तर काही दिवसांपूर्वी घडलेल्या एका घटनेत दडलेले आहे. काही दिवसांपूर्वी मनसे अध्यक्ष Raj Thackeray Pune दौऱ्यावर होते. आगामी महानगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर ते पक्षाचा आढावा घेत होते, पदाधिकाऱ्यांच्या बैठकी घेत होते. अशाच एका आढावा बैठकीत रमेश परदेशी यांच्या एका सोशल मीडिया पोस्टचा विषय निघाला. रमेश परदेशी यांनी आपल्या फेसबुक आणि इंस्टाग्रामवर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या गणवेशातील म्हणजेच पांढरा शर्ट आणि खाकी पॅन्ट अशा वेशातला फोटो पोस्ट केला होता. त्याखाली कॅप्शन होती, मी माझ्या विचारांसोबत. ही गोष्ट Raj Thackeray आंच्या नजरेस आली होती. Raj Thackeray हे कडक शिस्तीचे आहेत आणि ते आपल्या स्पष्ट वक्तेपणासाठी ओळखले जातात. त्या बैठकीत सर्व पदाधिकाऱ्यांच्या समोर Raj Thackeray आंनी रमेश परदेशींना उभं केलं आणि अत्यंत कडक शब्दात विचारणा केली. Raj Thackeray म्हणाले, तू छाती ठोकपणे सांगतोस की तू संघाचा कार्यकर्ता आहेस, तर मग इथे कशाला टाइमपास करतोस? एकाच वेळी दोन ठिकाणी राहू नकोस. एकतर संघाचं काम कर किंवा पक्षाचे काम कर. Raj Thackeray आंचा तो टोन, ती देहबोली आणि तो सवाल रमेश परदेशी यांच्यासाठी अत्यंत धक्कादायक होता. विचार करा, जो कार्यकर्ता 20 वर्ष पक्षासाठी झटतोय त्याला त्याच्या साहेबांनी सर्वांसमोर टाइमपास करतोस का असं विचारणं हा नक्कीच मोठा अपमान होता. त्या दिवशी बैठकीतून बाहेर आल्यावर रमेश परदेशी यांनी प्रसारमाध्यमांसमोर आपली नाराजी लपवून ठेवली. त्यांनी सारवासारव करत सांगितलं की राजसाहेब हे आमचे कुटुंब प्रमुख आहेत. घरातला मोठा माणूस जसं कान ओढतो तसं त्यांनी आमचे कान ओढले, त्यात काही गैर नाही. मी संघाचा स्वयंसेवक आहे आणि मनसेचा कार्यकर्ताही आहे. त्यांनी त्यावेळीस परिस्थिती सांभाळून घेतली खरी, पण तो अपमान त्यांच्या मनात खोलवर रुतला होता. Raj Thackeray आंनी दिलेला तो अल्टिमेटम की एकतर संघ किंवा मनसे हा त्यांच्यासाठी निर्णय घेण्याचा क्षण ठरला. आणि त्यानंतर रमेश परदेशी यांनी सोशल मीडियावर पुन्हा एक सूचक पोस्ट केली, नव्या जबाबदारीसाठी सज्ज. तेव्हाच राजकीय पंडितांना अंदाज आला होता की पुण्यात मनसेला धक्का बसणार आहे आणि तसंच झालं. ज्या रमेश परदेशींनी इतकी वर्ष Raj Thackeray आंच्या विचारांचा झेंडा खांद्यावर घेतला होता, त्यांनी भाजपचे प्रदेशाध्यक्ष Ravindra Chavan, मंत्री Chandrakant Patil आणि केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या उपस्थितीत भाजपमध्ये प्रवेश केला. येथे रमेश परदेशी यांनी जी भूमिका घेतली आणि जे कारण दिलं ते अत्यंत महत्त्वाचं आणि विश्लेषण करण्यासारखं आहे. भाजप प्रवेशानंतर त्यांनी कुठेही Raj Thackeray आंवर थेट वैयक्तिक टीका केली नाही किंवा पक्षावर चिखलफेक केली नाही. त्याऐवजी त्यांनी अत्यंत हुशारीने संस्कार आणि विचारधारा या मुद्द्यांचा आधार घेतला. ते म्हणाले, मी लहानपणापासून राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा स्वयंसेवक आहे. संघाच्या शाखेत मी घडलो आहे. मध्यंतरीच्या काळात मी मनसेत काम केलं, पण आता बदललेल्या परिस्थितीत मला माझे मूळ संस्कार पुन्हा खुणवत आहेत. संघाने शिकवलं आहे की राष्ट्रप्रथम, आणि आजच्या घडीला पंतप्रधान नरेंद्र मोदी ज्या पद्धतीने देश चालवत आहेत ते पाहता मला माझ्या विचारांच्या लोकांसोबत काम करणं जास्त योग्य वाटेल. हे विधान करून त्यांनी एकाच वेळी दोन गोष्टी साध्य केल्या. एक म्हणजे त्यांनी Raj Thackeray आंनी उपस्थित केलेल्या प्रश्नाला अप्रत्यक्षपणे उत्तर दिलं की होय, मी संघाचा आहे आणि म्हणून मी तिकडे चाललो आहे. आणि दुसरं म्हणजे त्यांनी आपल्या पक्षांतराला सत्तेची लालसा न म्हणता वैचारिक घरवापसी असे स्वरूप दिले. राजकारणात जेव्हा एखादा नेता पक्ष बदलतो तेव्हा त्याला नैतिक अधिष्ठान मिळवून देण्यासाठी अशा प्रकारची विधाने खूप सोयीची ठरतात.
पण या घटनेचा परिणाम फक्त रमेश परदेशींपुरता मर्यादित नाही. त्यांच्या भाजप प्रवेशामुळे पुण्याच्या मनसेला, विशेषतः त्यांच्या चित्रपट आघाडीला मोठे खिंडार पडले आहे. रमेश परदेशी हे एकटे गेले नाहीत, तर त्यांच्यासोबत मनसे चित्रपट सेनेचे अनेक प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्तेही भाजपमध्ये दाखल झाले. हे तेच कार्यकर्ते आहेत जे निवडणुकीच्या काळात रस्त्यावर उतरून काम करतात, ज्यांच्या भरोशावर प्रचार यंत्रणा राबवली जाते. आणि निवडणुकीच्या तोंडावर अशी फळीच्या फळी फुटून जाणे हे कोणत्याही पक्षासाठी परवडणारे नसते. पुण्यात वसंत मोरे यांच्यानंतर रमेश परदेशी यांच्या रूपाने मनसेला बसलेला हा दुसरा धक्का आहे. वसंत मोरे यांनी पक्ष सोडल्याने मनसेची ताकद कात्रज परिसरात कमी झाली, तर रमेश परदेशी गेल्याने कसबा, कोथरूड आणि पेठांमधील तरुणांचे नेटवर्क भाजपच्या गळाला लागले आहे. भाजपसाठी ही विन विन सिच्युएशन आहे. भाजपला पुण्यात सत्तेत परतण्यासाठी अशाच लोकप्रिय चेहऱ्यांची गरज आहे, जे मराठी मतदारांना आणि तरुणांना आकर्षित करू शकतील. रमेश परदेशी यांच्या रूपाने त्यांना एक सेलिब्रिटी फेस मिळाला आहे, जो गर्दी खेचून आणू शकतो आणि जो मूळचा संघाच्या विचारधारेचा असल्याने भाजपच्या कार्यकर्त्यांशी सहज जुळवून घेऊ शकतो. या घटनेतून Raj ठाकरेंच्या कार्यपद्धतीवरही प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. Raj Thackeray हे त्यांच्या आक्रमक आणि बेधडक शैलीसाठी ओळखले जातात, पण हीच शैली कधी कधी त्यांच्या पक्षासाठी मारक ठरते का? आपल्या निष्ठावान कार्यकर्त्यांना जाहीरपणे झापल्यामुळं किंवा त्यांना अपमानास्पद वागणूक दिल्यामुळं जर ते पक्ष सोडून जात असतील तर संघटनेचे नुकसान होते. रमेश परदेशी यांच्या बाबतीत नेमकं हेच घडलं. जर Raj ठाकरेंनी त्यांना बाजूला घेऊन बंद दाराआड समज दिली असती तर कदाचित रमेश परदेशी आजही मनसेत असते. पण सर्वांसमोर केलेला अपमान हा कोणताही स्वाभिमानी माणूस सहन करत नाही, मग तो राजकारणी असो किंवा कलाकार. रमेश परदेशी यांनी हे सिद्ध केलं की नेत्यावरील भक्ती महत्त्वाची असते, पण स्वतःचा स्वाभिमान त्यापेक्षा जास्त महत्त्वाचा असतो. पुण्यात मनसेची संघटना आधीच विस्कळीत झालेली असताना असा धक्का बसणे भविष्यातील निकालांवर परिणाम करू शकतो. दुसरीकडे भाजपची रणनीती इथे स्पष्ट दिसते. ज्याला आपण ऑपरेशन लोटस म्हणतो ते फक्त आमदार खासदार फोडण्यापुरते मर्यादित राहिलेले नाही. आता भाजप स्थानिक पातळीवर, सांस्कृतिक क्षेत्रात आणि सामाजिक क्षेत्रात प्रभाव असलेल्या नेत्यांना हेरून आपल्या पक्षात घेत आहे. मुळशी पॅटर्न हा सिनेमा ज्या विषयावर आधारित होता, जमिनीचा व्यवहार आणि गुन्हेगारी, त्याच सिनेमात काम करणारा अभिनेता आज राजकीय पटावर स्वतःची जागा शोधत भाजपमध्ये आला आहे. हा एक विचित्र योगायोग आहे. रमेश परदेशी यांनी सांगितलं की मराठी सिनेमा आणि कलाकारांच्या समस्या सोडवण्यासाठी मी सत्तेच्या माध्यमातून प्रयत्न करेन. याचा अर्थ असा की विरोधक म्हणून रस्त्यावर उतरून आंदोलन करण्यापेक्षा सत्तेच्या सावलीत राहून काम करणं त्यांना जास्त सुरक्षित आणि प्रभावी वाटलं असावं. या राजकीय नाट्याचा शेवट काय होणार रमेश परदेशी भाजपमध्ये गेल्यावर त्यांना तिथे किती महत्त्व मिळेल? भाजपसारख्या कॅडर बेस्ड पक्षात जिथे आधीच अनेक दिग्गज नेते रांगेत आहेत, तिथे पिट्याभाईंना काम करण्याची मोकळीक मिळेल का, की ते फक्त निवडणुकीपुरते स्टार प्रचारक म्हणून वापरले जातील? हे प्रश्न अजूनही अनुत्तरित आहेत. पण एक गोष्ट नक्की की Raj Thackeray ंच्या त्या एका प्रश्नाने टाइमपास करतोस का, रमेश परदेशींचे राजकीय करिअर एका वेगळ्या वळणावर येऊन ठेवले आहे. ज्या रमेश परदेशींनी मुळशी पॅटर्नमध्ये एक संवाद म्हटला होता की शेती विकून गब्बर झालेल्यांची पोरं, आज त्याच रमेश परदेशींना पुण्याच्या बदलत्या राजकीय संस्कृतीशी जुळवून घ्यावं लागणार आहे, जिथे निष्ठा, विचार आणि पक्ष या गोष्टी काळानुसार आणि सोयीनुसार बदलत आहेत. शेवटी या घटनेतून सामान्य मतदारांनी काय घ्यायचं, तर हेच की राजकारणात नेते आणि कार्यकर्ते आपल्या सोयीनुसार निर्णय घेतात. आपण ज्यांना डॅशिंग किंवा तडफदार समजतो तेही शेवटी राजकीय गणिताचाच एक भाग असतात. रमेश परदेशी यांनी विचारधारेचे कारण दिले असले तरी त्यामागे भविष्यकाळातील सुरक्षितता हे एक मोठे कारण असू शकते. मनसेची सध्याची स्थिती पाहता भाजपमध्ये जाणं त्यांना राजकीयदृष्ट्या जास्त फायद्याचे वाटले असणार. आता पुण्याच्या आगामी निवडणुकांमध्ये Pityabhai कमळाचा प्रचार करताना दिसतील आणि मनसेला आपल्याच जुन्या साथीदाराविरुद्ध लढावं लागेल. राजकारणातला हा पॅटर्न नवीन नाही, पण प्रत्येक वेळी तो तितकाच धक्कादायक असतो. जाता जाता एक महत्त्वाचा प्रश्न, Pityabhai भाजपात गेल्याने मनसेला काही फरक पडेल का? तुमचं उत्तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओंसाठी थोडक्यातला नक्की सबस्क्राईब करा.